नमस्कार, मी अभिजित जोंधळे, फर्टिनॅग्रोचे प्रतिनिधी. मी आज गाव दुर्गापूर, जिल्हा अहिल्याबाई नगर, तालुका राहता येथे अमोल मनकर यांच्या कपाशी या पिकाच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही फर्टिनॅग्रोचे झिरो चाळीस चाळीस वापरले, तर ते वापरण्याचं कारण का हे आम्हाला थोडंसं आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
चाल हो. तर वापरण्याचं कारण असं का पत्तीगळचं प्रमाण जास्त होतं आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे पत्तीगळ होत होती.
हं.
तुमचं चा झिरो चाळीस चाळीस वापरल्यानंतर पत्तीगळही थांबली आणि बोंडांची साईज आणि बोंडांची सेटिंग सुद्धा वाढली ती.
बोंडांची सेटिंग वाढली.
हो.
तर मग यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, म्हणजे अशा प्रकारे नऊ म्हणजे जवळपास सहा ते सात, आठ, नऊ पर्यंत तुम्हाला बोंडांची संख्या ही तुमच्या झाडांवर दिसली आणि साईजचंही प्रमाण वाढलं.
नऊ. सात. हो, आणि साईज सुद्धा ते. हो.
तर मग तुम्ही एकरी किती किलो सोडलं होतं?
एकरी तीन किलो सोडलं होतं आपण.
तर ही गोष्ट लक्षात ठेवा सगळ्या शेतकऱ्यांनी की फर्टिनॅग्रोचे चाळीस चाळीस हे ड्रीप असेल तर कपाशी या पिकासाठी एकरी तीन किलो किंवा ड्रीप नसेल तर कपाशी या पिकासाठी फर्टिनॅग्रोचे चाळीस चाळीस हे दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो फवारणीतून घ्यावे. नमस्कार.